नमस्कार मंडळी, मी संगीता. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर आपलं मिरची आणि लिंबाचं मिक्स लोणचं तयार झालेलं आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो मिरची घेतलेली आहे मी आणि 12-13 साधारण लिंब घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे. धुतल्यानंतर हे स्वच्छ आपल्या ओढणीवर पसरून ठेवायची आहेत आणि कोरडी करून घ्यायची आहेत. यातली 4 लिंब मी बाजूला काढलेली आहे. आपल्याला याचा रस टाकायचा आहे म्हणून ही 4 लिंब मी बाजूला काढलेली आहे. बाकीचं सगळं स्वच्छ धुवून आपलं कोरड्या कपड्यावर सुकवून तयार आहे. अशीच या लोणच्यासाठी लांब लांब मिरची घ्यायची आहे. लांब सडक मिरची शोधून शोधून आणायची आहे आणि अशी छान मिरची, ताजी मिरची आपल्याला घ्यायची आहे. आता यासाठी मसाला काय घ्यायचा बघूया. तर इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला 4 टेबलस्पून ही मोहरीची डाळ घ्यायची आहे. एका ताटात आपण मसाला सगळा काढून घेणार आहोत. 4 टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्याच चमच्याने आपण घेणार आहोत मेथ्या. 1 चमचा फक्त मेथी घेणार आहोत आणि 2 चमचे मी धणे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचा जिरं आणि 1 चमचा आपण बडीशोप घेणार आहोत. हे बघा, ही भरून आपण बडीशोप घेणार आहोत. एवढाच मसाला यासाठी आपल्याला लागणार आहे. 4 चमचे मोहरीची डाळ, 1 चमचा मेथी, 2 चमचे धणे आणि 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशोप असा मसाला आपण या लोणच्यासाठी घेणार आहोत. आता हा सगळा आपण भाजून घेणार आहोत. मोहरीची डाळ सोडून हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. एकत्रच आपण भाजणार आहोत. तर भाजणार म्हणजे काय की खमंग आपल्याला भाजायचं नाहीये, फक्त त्यातला ओलसरपणा जाण्यासाठी एवढंच आपल्याला भाजायचं आहे. फार हे काळं करायचं नाहीये. काळं केलं तर लोणच्याचा रंग बदलतो, म्हणून आपल्याला साधंच भाजून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ फक्त मी बाजूला ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकतात हा चमचा 1 टेबलस्पूनचा चमचा आहे. हे आता आपण भाजून घेणार आहोत. मोहरीची डाळ आपण बाजूला काढलेली आहे, बाकीचं सगळं मात्र आपण भाजून घेणार आहोत. आपण मसाला गार करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत. आपल्याला धुवून कोरड्या करून झाल्यानंतरच ही मिरच्यांची देठं काढायची आहेत. आधीच मिरच्यांची देठं काढायची नाही आहेत आपल्याला. हे बघा किती लांब सडक छान मिरची आहे ही. अशीच आपल्याला मिरची घ्यायची आहे. आपण आधीच धुतलेल्या आहेत, नंतर धुतल्या तर या देठावर पाणी जातं आणि ते पाणी पूर्ण सुकलं जात नाही आणि मग मिरचीचं लोणचं खराब होतं. म्हणून देठ असतानाच आपल्याला मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कोरड्या करायच्या आहेत. हे बघा सुंदर आपल्या मिरच्या आहेत. आता तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही यात लवंगी मिरच्यासुद्धा घालू शकतात, पण लवंगी मिरची खाल्ली जात नाही, ही साधी मिरची खाल्ली जाते म्हणून मी साध्याच मिरच्या घेतल्या आहेत. किंवा तुम्हाला तिखट आवडत असेल तर लवंगी मिरच्या थोड्याशा एक 10-12 मिक्सरमधनं फिरवून या लोणच्यात घालता येतात. आता ह्या मिरच्या मी अशा लांब लांब कापून घेणार, मध्ये चीर देणार आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा चिरून घ्यायच्यात आपल्याला आणि मग त्याचे तुकडे करायचे आहेत. हे बघा, ह्या आपल्या मिरच्या सगळ्यामधून कापून झालेल्या आहेत आणि त्याचे तुकडे करायचे आहेत. आता तुमच्या आवडीनुसार हे तुकडे तुम्ही छोटे छोटे तुकडे सुद्धा करू शकतात किंवा मध्ये चीर नाही दिली तरी चालू शकते. कसेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. पण मध्ये चिरून घेतल्या तर छान आतपर्यंत मसाला जातो, म्हणून मधून चीर देऊनच हे लोणचं करायचं आहे. आता हे लिंबसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहे. तर हे लिंब चिरताना आपल्याला उभं चिरायचं आहे. लिंब उभी चिरली तर रस फार गळत नाही, म्हणून आपल्याला उभं लोणच्यासाठी लिंबू उभं चिरून घ्यायचं आहे. आता ह्या लिंबातला सगळ्या बिया आपल्याला फोडींमधल्या काढून घ्यायच्या आहेत. अजिबात लोणच्यात घालायच्या नाही आहेत किंवा जाऊ द्यायच्या नाही आहेत. हे सगळं हाताने किंवा चमच्याने तुम्ही हे बी काढून घ्यायची आहे. ही सगळी बी मी काढून घेतलेली आहे. एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला हे आता लोणचं कालवायचं आहे. प्रथम मी लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत. हे बघा, हा रससुद्धा त्यात घालायचा आहे. या बिया बाजूला काढायच्या आहेत. त्यातच आपल्या या मिरच्या आपण टाकून घेणार आहोत. ही मी पाव किलो मिरची घेतलेली आहे आणि 12-13 ही लिंब घेतलेली आहे. त्यासाठी आपण हा मसाला योग्य प्रमाणात होतो. हे आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आपण तोपर्यंत मसाला गार झाला असेल तर तो मिक्सरमधनं आपण फिरवून घेऊया. हा मिक्सरमधनं मी काढून घेतीये. हा बघा, आपल्याला हा असा मसाला करायचा आहे, कारण फार बारीक करायचा नाहीये, किंचित आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. मी 5 ते 6 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. चांगलं हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या मोहरी टाकली आहे मी आणि छान फुटली ती आणि कडकडीत गरम झालं की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला ही मोहरीची डाळ टाकायची आहे. लगेच कडकडीत तेलात आपल्याला मोहरीची डाळ टाकायची नाहीये, कारण मोहरीची डाळ टाकली तर करपण्याची शक्यता असते. म्हणून 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला मोहरीची डाळ त्यावर टाकायची आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, फेस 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 येतोय म्हणजे आपला गॅस बंद आहे आणि छान परतली जाते. हे तुम्ही बघू शकता, गॅस मी बंद केलेला आहे. त्यातच टाकायची आपल्याला हळद. आता उकळत्या तेलात जर हळद टाकली तर ती जळते. 1.5 चमचा मी हळद टाकलेली आहे, ती सुद्धा छान कालवून घ्यायची आहे. हे बघा, तेल गरमच आहे, पण किंचित थोडंसं 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण हे टाकलेलं आहे. 1 चमचा मी त्यात हिंग टाकलेला आहे, तो सुद्धा कालवून घ्यायचा आहे. हा हिंगसुद्धा जळण्याची शक्यता असते, मग लोणच्याचा कलर बिघडू शकतो. आता ह्या मिरची आणि लिंबावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ कमी टाकायचं नाही आहे. मी हे जवळजवळ 2 मोठे चमचे मी मीठ टाकलेलं आहे. त्यावरच आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे मसाला. हा सगळा मी मसाला त्यावर टाकून घेतला आहे. तुम्ही बघू शकता की फार बारीक वाटलेला नाही आहे मी. आता आपल्याला याच्यावर टाकायचा आहे लिंबाचा रस. मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. 4 घेऊ शकतात, 5 घेऊ शकतात.
थोडेसे कमी जास्त घेऊ शकतात लिंब, चालतं, पण थोडंसं असं रसदार लिंबाचं लोणचं, लिंबू आणि मिरचीचं लोणचं झालं पाहिजे, म्हणून एखादी दोन लिंब तुम्ही वाढवू शकतात. लिंबाचा रससुद्धा यात टाकून झालेला आहे. आता हे आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे. आपण फोडणीसुद्धा गार करायला ठेवलेली आहे. आपण झाकण ठेवलेलं आहे, त्यावरती कालवलेलं आहे छान. हे बघा, तुम्ही बघू शकता एक थोड्याच वेळात या लोणच्याला रस थोडासा सुटलेला दिसतो. आता ही फोडणी मात्र पूर्ण गार करायची. तुम्ही गरम गरम फोडणी जर ओतली तर लोणचं खराब होतं, म्हणून ही पूर्ण थंड केलेली फोडणी आपण या लोणच्यात घातलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली मोहरीची डाळ किंवा आपला सगळं तेलात टाकलेलं अजिबात जळालेलं नाहीये, रंग सुंदर आलेला आहे. म्हणजे इतपतच आपल्याला त्यात टाकायचं आहे. गरम तेलात कुठलाही मसाला टाकायचा नाहीये. गरम तेलात तुम्ही मसाला टाकला तर मात्र रंग बदलतो आणि सगळं जळण्याची शक्यता असते. हे छान मी कालवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे 2 दिवसासाठी. 2 दिवसानंतर बघा असं रसरशीत लोणचं आपलं तयार झालेलं आहे. मात्र इथे आपल्याला मीठ बघायचं आहे. मीठ कमी पडलं तर लोणचं खराब होतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून एक कोरडी बरणी घेतलेली आहे. मीठ वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं लिंबाचा रस यात अजून पिळू शकता. 2 ते 3 लिंब अजून घालू शकतात. आणि तुम्हाला जास्तच तिखट लोणचं हवं असेल तर लवंगी मिरची म्हणजे ती काळसर असते ती मिक्सरमधनं काढायची. 10-12 मिरच्या याला पुरे होतात, ती यात आपल्याला टाकायची आहे. आणि 4-5 दिवस हे कालवून कालवून ठेवायचं आहे. रोज आपल्याला हे लोणचं कालवायचं आहे. चौथ्या पाचव्या दिवशी बघू शकता तुम्ही लोणचं मस्त झालेलं आहे. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. सुंदर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. चटपटीत आणि चमचमीत लोणचं हे तयार झालेलं आहे. अगदी भाकरीसोबतसुद्धा हे लोणचं मस्त लागतं, पराठ्यासोबत, वरण भातासोबत हे लोणचं सुंदर लागतं आणि फ्रीजच्या बाहेर हे वर्षभर टिकतं. आणि पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, ताज्या मिरच्या आणि ताजी लिंब या लोणच्यासाठी आपल्याला वापरायची आहे. अगदी मस्त लोणचं तयार झालेलं आहे. आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा, आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.